श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा मंत्र हा akkalkot निवासी स्वामी समर्थांच्या शक्तीचा शब्दरूपी प्रसाद आहे आणि हा शब्दरूपी प्रसाद ग्रहण केल्याने मनाला जो आनंद मिळतो तो आनंद अवर्णनीय असा आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे अनेक वेगवेगळे दिव्य, अद्भुत आणि शक्तिशाली असे मंत्रजप आहेत आणि प्रत्येक मंत्राचं एक वेगळेपण आहे, एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आजचा मंत्र हा स्वामींचा असाच एक अद्भुत मंत्र आहे. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचा सहवास असणारा असा मंत्रजप आहे. परंतु स्वामी भक्तांनो, जसं प्रत्येक मंत्राचं एक वेगळेपण असतं ना, तसंच या मंत्राचंही एक वेगळेपण आहे बरं का. हा मंत्र जपावा कसा, हा मंत्र जपावा कधी, हा मंत्र जपावा कुठे, या मंत्राचा जप केल्याने काय फायदा होऊ शकतो किंवा पुण्य मिळू शकतं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. हा मंत्र तुम्ही अनेक वेळा ऐकला असेल, जपलाही असेल, पण या पद्धतीने तुम्ही हा मंत्र जपून बघा आणि तुम्हाला आलेली स्वामींची अनुभूती नक्की कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जाणवलेला चमत्कार आणखीन स्वामींच्या जवळ घेऊन जाणार असेल हे मात्र नक्कीच. हा मंत्र म्हणजे स्वामींना हृदयाच्या अंतःकरणातून आवाज देणारे शब्द आहेत, कारण या मंत्रात साक्षात स्वामींचा वास आहे. शुद्ध मनाने, विश्वासाने, श्रद्धेने या मंत्राचा जप केल्यास स्वामी महाराज तात्काळ तुमच्या भावना जाणतात. तुमचं दुःख, संकट, अडचणी त्यांना समजतात आणि तुमच्या मनातील जाज्वल्य भक्तीचा भाव पाहून तुमच्यासाठी स्वामी महाराज तात्काळ तुमच्या मदतीला धावूनही येतात बरं का. तुमची दुःख, संकट, अडचणीमधून सुटका ते करतातच, परंतु तुमच्या विरुद्ध जाणाऱ्या गोष्टी सकारात्मक होताना जेव्हा दिसतात ना, याचाच अर्थ स्वामी तुमच्या सोबत आहेत आणि तुमचं दुःख ते हलकं करत आहेत असाच होतो. तर स्वामी भक्तांनो, हा मंत्र जपताना मन शांत ठेवा, मन एकाग्र ठेवा. शांत जागी बसून स्वामींची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. स्वामींना फुले अर्पण करा आणि दोन्ही हात जोडून डोळे मिटून स्वामींची प्रार्थना करा आणि त्यांच्याशी बोला. जे बोलायचं आहे ते बोला, तुमच्या मनात जे आहे ते सांगा, तुम्हाला जे वाटतंय ते मागा. सगळं काही मन मोकळेपणानं बोलून घ्या.
स्वामी भक्तांनो, प्रार्थना केल्यानंतर आणि तुमच्या मनातील इच्छा स्वामींना सांगितल्यानंतर डोळे बंद करून शांत मनाने, आनंदाने आनंदाने यासाठी की आपले काम झालेच आहे असे समजून मंत्र जपाला सुरुवात करा. जपमाळ असेल तर उत्तमच, जपमाळेचा वापर करा. आणि हो, स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर धूप अगरबत्ती आणि शुद्ध तुपाचा दिवा असू द्या. शुद्ध तुपाचा दिवा यासाठी की तुपाचा दिवा हा लक्ष्मीचे प्रतीक आहे. आणि हा मंत्र रोज सकाळ संध्याकाळ जपण्याचा प्रयत्न करा. रोज एक माळ एकशे आठ वेळा कमीत कमी या मंत्राचा जप करा. आणि महत्त्वाचं म्हणजे मंत्रजप हा शांतपणे आणि त्या मंत्राशी एकरूप होऊन करायला हवा असतो. लक्ष विचलित होऊ देऊ नका आणि मग बघा या मंत्राचा चमत्कार. कारण स्वामींचे सगळेच मंत्र हे खूपच चमत्कारी आहेत. फक्त ते मंत्र जपताना योग्य पद्धतीने जपले पाहिजेत एवढेच. स्वयंभक्तांनो, तुम्ही हा मंत्र शांत मनानं जपा आणि तुमच्या आयुष्यातील दुःख, अडचणी, संकट, समस्या यांना कायमचं दूर करा. असेच नवनवीन मंत्र आणि त्या मंत्रजपाची पद्धत, फायदे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आपणही पुढील काही मिनिटे या दिव्य अद्भुत मंत्राचा जप करूया.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.